हनुमान जयंतीचे औचित्य साधून गोंदियाच्या शिवलाईन भागातील प्रसिद्ध हनुमान मंदिरात 100008 हनुमान चालीसा वाचनाचे आयोजन करण्यात आले असून गोंदिया शहरातील हजारो महिला पुरुषांनी यात सहभाग घेत हनुमान चालीसाचे पठण केले. संध्याकाळी हनुमान मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले असून सकाळी 5 वाजता संकटमोचन हनुमानजीचे अभिषेक करून पूजेला सुरुवात होऊन हनुमान मंदिर सेवा समितीच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. जवळपास 10,000च्या वर भाविकांकरिता मंदिर समितीच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तर हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येलाच गोंदिया शहर जय हनुमान जय श्रीरामच्या गजराने दुमदुमून गेला होता. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.